मुंबईला महाराष्ट्रापासून कोणाचा बापही तोडू शकत नाही या फडणवीसांच्या वक्तव्यावर आता राऊतांनी जोरदार उत्तर दिलं आमचा बाप बाळासाहेब आहे भाजपच्या बापाचा पत्ता आहे का असा सवाल राऊतांनी विचारला आता बघा निवडणुका आल्या उद्धव ठाकरे बुला उभे राहिले पहिला डायलॉग त्यांचा असेल मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे अरे कधीतरी सुधरा मुंबईला महाराष्ट्रापासनं कोणाच्या बापाच्या बापाचा आला बापा बापा तरी तोडू शकत नाही त्यामुळे आता तरी नवीन डायलॉग शोधा तेच ते डायलॉग करून मुंबईकरांना फसवण्याचं काम बंद करा बाप आला तरी होणार नाही आमचा बाप सोडून द्या आमचा बाप बाळासाहेब ठाकरे हो तुमच्या बापाचा पत्ता आहे का भाजपच्या आ, तुम्हाला आता दहा बाप झाले अजित पवार गट मिंदे गट अमोक गट हे तुमचे बाप आहेत सगळे तुमचं काय आहे खरा बाप असता बरं का भाजपला तर हे वाले बाप त्याने घेऊन त्या महाराष्ट्रात राजकारण करावं लागलं नसतं